नमस्कार, स्टार मराठी न्यूज मध्ये मी कैलास हिप्परकर आपलं स्वागत करतो. आता सध्या आपण माढा लोकसभा मतदारसंघातील सांगोल तालुका आणि सांगोल तालुक्यातील हे हलदहिवडी गाव आहे आणि या हलदहिवडी गावातील लोकांचं जे मत आहे ते आपण जाणून घेणार आहोत. काय सांगू शकताय, निवडणूक आली ते?
तुतारी.
तुतारीच का?
तीच आवडते आम्हाला.
आवडते का विकास करते?
विकास करते.
काय विकास केलाय सांगू शकता का?
अहो, साधा निंबाळकरांना बल दिला नाही ग्रामपंचायतमध्ये.
मग हे
पाण्याचा कुठला प्रश्न काय, नुसतं मोकळं बोलते.
मग आता पहिल्यांदा कुठं केला विकास?
पहिल्यांदा पहिले इजे दादा उभा राहिले होते की तेव्हा रोड ती दिवा दिला आहे.
आता पण तुमच्यात रोड चालू आहेत.
कुठं आहे ते? ही वाकी जाऊ बंद पडला, डांबर नाही त्याला.
हम्म. काय सांगू शकता अजून?
काय नाही, तुतारी.
आपलं काय मत आहे?
आपले मत तुतारी.
तुतारीलाच मत का द्यावं असं वाटतं?
विकास चांगला होतोय म्हणून.
काय विकास करते तुतारी?
अं, रोड करते, लाईट, दिवा, पाणी.
काय सांगू शकताय आपण? आपल्याला अनुभव भरपूर आहे.
कसं आहे माहित आहे का, आम्ही सामान्य जनतेनं मत त्यांना द्यायची काय, आणि पुणे ते निवडून आलं ना आम्ही त्यांच्याकडे गेलो का त्यांचं तुमचं ते पी पुण्यात त्यांचे मोठे अधिकारी किंवा त्यांची मोठीच माणसं त्यांच्यापाशी, आमचे काय काम बी होत नाही.
हा बर
ते मत कशी आम्ही द्यायची? बरं, मत जर दिली तर ही पाच वर्षे ती एका- एका पक्षात राहतील का? तुतारीला मत दिलं तर ते मोहिते पाटील त्याच पक्षात राहील का? किंवा निंबाळकराला दिलं तर त्या पक्षात ते राहील का? ह्या पक्षात तर त्या पक्षात उडी मारते म्हणलं मग आम्ही जनतेने काय करायचं? तर त्याच्यापेक्षा आमच्या आमच्या मतानं कोणाला म- मत द्यायचं ते आम्ही ठरवणार. हा, असं सांगू शकत नाही आम्ही.
आपलं काय भावना आहे काय?
आपलं काय, गोरगरिबाची कामं आहे, लोकांनी कामं करत नाही, ती मतापुरती येते ते आणि जाते ते, कोण कोणाचं काही विचारत नाही, घेत नाही. आता बघू, आता काय निर्णय घ्यायचा या बारीनं.
काय निर्णय काय आपला? काय आप- आपल्या आपल्या गावात विकास काय हो?
निर्णय काय, तुतारीला मतदान द्यायचं, दुसरं काय, शरद पवार. पवार साहेबांना मतदान द्यायचं, विकास ते विकासाची माणसं आहे ते, मोहिते पाटील म्हणजे विकासाची माणसं आहे ते हो.
पवार साहेब अं, निवडून आले होते आणि त्यांची सत्ता काँग्रेस आणि राष्ट्रवादीची माढ्यातनं बऱ्यापैकी होती. आता कुठंतरी एक दोन वेळा भाजपचा अं, खासदार निवडून आलाय. मग पवार साहेब म्हटले होते की पाणी आणतो, पण अं, तसं काय?
पाणी आलेलं आहे, पाणी आहे की, पाणी सारखं आहे नळाला, पाणी येतं या. त्यांच्या काळात पाणी येत होतं, आताच पाणी नाही. आता पाणी पवार साहेबांशी पर्याय नाही ना.
येणाऱ्या सरकारनं समजा कोणाचं पण सरकार निवडून येऊ द्या, त्यांनी काय करावं वाटतं तुमच्या गावात?
काय, गोरगरीब विकास करावा, दुसरं काय. लोकांची काय अडचणी आहे, कोण श्रावण बाळा आहे, कोण पाणी नाही कोणाला, कोणाला घरकुलची हे आहे, काय अधिकारी कोण कोणाचं जवळ हित घेत आहे ते. दखल घेत नाही.
आपल्याला पेन्शन मिळते का?
नाही नाही.
आपल्याला तुम्ही अं, वयात बसत नाही का?
नाही.
देत नाही तिने वय बसून काय शेतकरी.
तुमच्या काय मागणी आहे त्या सरकारकडे?
आमचं काय नाही, हाई बरं आहे. काय देत.
तुम्ही काय सांगू शकताय?
आता दो तुम्ही म्हणताय दुधाला दर पाहिजे, पाणी पाहिजे, शेतीचं.
आम्ही नाही म्हणत हो, आम्ही म्हणत
तुम्ही म्हणत नाही को- कोण जी मागते ती आज ही नवीन मागते ती का?
हा.
ही पहिल्यापासून मागते ती, यांची मागणी पहिल्यापासून आहे. काय यांनी शासनाने दिलंय किंवा मोदी सरकारनं दिलं का काँग्रेस सरकारनं दिलं, कुणी काय दिलंय यात?
मग आता काय करायचं नेमकं?
काय करायचं, काय करायचं आता, करायचं काय?
काय आपल्या डोक्यात काय?
काय आमच्या डोक्याच्या बाहेरचा विषय आहे ही. मत मतदानाला शक्यतो म- मतच मागाय येऊन यांनी कोणीच.
मग आता निव- निवडणूक आली, आपल्याला अधिकार दिलाय मतदान करायचं.
कशाचा अधिकार आहे? अधिकार ही नव्ह मग ही पहिला गेला तर दुसरा बी येणारा तसलाच.
मग आता आपल्या चॅनलच्या माध्यमातून तुम्ही काय संदेश देऊ शकताय? त्याने काय केलं पाहिजे असं
काय कराय का कराय पाहिजे मग सांगतोय काय कोण आ- अहो ही कितीतरी वर्षापासून ही मागणी आहे का नाही, दुधाला दर पाहिजे, अं, शेतीला पाणी पाहिजे, पिण्याच्या पाण्याचा प्रश्न आहे, गोरगरिबांच्या त्या म, राहण्याचा प्रश्न आहे. मग ह्याच्यावर इतक्या दिवस कोणी विचार केलाय का? मग आता काय करणार आहे ती? मागून मागून मिळतच नाही नाही. आणि क- काँग्रेसच्या सरकारमध्ये बी असंच अं, ही देतो ते देतो, त्याने त्याने बी तसंच घालवलं आणि आता मोदी सरकार बी तीच करतंय, पण दुसरा येणारा बी तीच करणार आहे ना.
त्याने काय करावं आता?
आता काय करायचं आहे काय लोकांचं
नाही, जे झालेलं झालं, पण इथून पुढे काय करावं त्याने?
आता काय करून मागून काय उपयोगाचं आहे तुम्ही सांगा की.
नाही, त्याने आता निवडून आले, हिथनं पाठीमागे ज्या काय गोष्टी त्यांच्याकडे जा- राहिल्या असतील किंवा अं, काय लक्षात आल्या नसतील त्यांच्या, तर तुम्ही काय
काय कुणी काय देत नाही आणि काय नाही, नुसती फसवणूक आहे.
हा, हे भारी आहे.
आपण काय सांगू शकताय?
नाही नाही, आपल्याला काही नाही. हा,
काय विकास व्हावा वाटतो गावचा?
काय नाही, गावचा कसं होईल तसं. आम्हाला काय जमीन नाही, जागा नाही, पेन्सिल नाही, काय नाही. हो म्हणा का हे आता मोहित्या द्यायचं आहे आम्हाला पेन्सिल. हा, कोण देत नाही, आम्ही आमच्या कष्टावर जगतोय.
मग कोण दिला असं वाटतंय? हा.
देऊन काय बघतोय काय?
हम्म हम्म हम्म
हा, हे नुसतं ब- आता चार महिने खाली पाणी चालतंय, एका दिवशी दहिवडीला फाटा काढाय म्हणा, मग तुम्हाला निवडून आणायला.
मग तुम तुम्हाला पा- पाण्याची मागणी आहे.
हा.
हा, काय सांगू शकता आपण?
पाक जळल्यानंतर पाणी आम्हाला येते. आणि काय कुठले महागाई मुलकाची आहे, परत अं, कुठलं काय अं, व्यवस्थितच नाहीच कुठलं हे.
हम्म.
आ- आपली शेतीमालाला दर नाही कुठल्या, काय आलं केळी आल्या, डाळिंब आलं, काय आलं तर त्याला दर नाही. आपलं गहू मका आले तरी बी दर नाही. आणि त्यांच्याकडे गेलं का दर जास्त, आपण घे गेलं का दर जास्त ज- हे करते ती.
हम्म. मग आता काय केलं पाहिजे?
काय करायचंय तेव्हा काय कराय?
आता जे आमदार खासदार निवडून येतील भविष्यात, महाराष्ट्र असू द्या किंवा देशाचा विषय असू द्या, तर त्यांनी काय करायला पाहिजे?
भाजपला तर मत देतच नाही आम्ही आता, पहिली गोष्ट देतच नाही. हे आपली तुतारी बरी आहे आपली, ती ते पैसे तर देत. हे काय आलंय हे बी सगळं फुकटच चाललंय. हे बी कुठं ते खात्यावर टाक, कुठं कशावर टाक, कुठलं पैसे मिळालं नाही तर काय नाही तर.
कोणतंही सरकार निवडून येऊ द्या, सरकार कोणतंही निवडून येऊ द्या, राज्यात येऊ द्या किंवा देशात येऊ द्या, त्यांनी काय केलं पाहिजे असं तुम्हाला वाटतं? विकासा बाबतीत
काय कसं आहे माहित आहे का, अं, जरी बाकीचा आंतरराष्ट्रीय प्रश्न मिटवला असला तर थोडं शेतीकडे पण लक्ष द्यायला पाहिजे. शेतीच्या बाबतीत कुठलं सरकार कामच नाही शेतीच्या बाबतीत.
शेतकऱ्यांसाठी काय करावं वाटतंय?
तुम्ही म्हणताय ना भाजप गेलं पाहिजे, भाजप गेलं काय आणि पहिलं आलं काय, हे नुसतं अं, निवडणुकीपुरतं शेतकऱ्याला हे देऊ ते देऊ काय काय नाही, शेतीत काय नाही, कोणच देत नाही.
काय काय देत नाही
भाजप असो, आता आंतरराष्ट्रीय धोरणात किंवा ज्या देशाच्या पातळी म्हणलं तर मोदीचं काम चांगलं आहे. आणि ब- तुमचं ते ऑनलाईन प्रणाली, थेट अनुदान, परत तुमचं अं, थेट सामान्य जनतेपर्यंत लाभ, ह्या गोष्टी चांगल्या आहेत त्यांच्या, त्याच्याबद्दल काय मत नाही. त्या गोष्टीला बघूनच मत द्यायचं आहे त्यांना. पण शेतीच्या बाबतीत अजून कुठल्या सरकारनं काम चांगलं केलं नाही आणि कोण करलं असं वाटत पण नाही. शेतीच्या बाबतीत उदासीन आहे. काँग्रेस असो, राष्ट्रवादी असो, भाजप असो, आणि जरी असली सगळी तर परत उद्या सगळी एकत्र जाईल. आज जरी आपण म्हणलं तुतारीला मतदान द्यायचं, हे करायचं, दहा खासदार आलं शरद पवार, त्यातलं आठ उद्या तिकडे गेलं, मिळून माप तिथे झालं. म्हणजे काय करायचं, तुतारीला द्या नाही तुम्ही कशाला द्या, ज्याच्यावर सरकार आले तिकडेच पळते ही. परत ह्याने काय करायचं, घरातल्या घरात एक भाऊ इकड ती भाऊ इकड, आता आपण बी तसंच चालू करायचं त्यांच्यासारखं, एकानेकडे जायचं एकानेकडे जायचं, असलं चालू करायचं.
तुम्ही मला एक सांगा, मतदारामध्ये एवढी उदासीनता कशामुळे?
उदासीनता मग हे ना ह्या गोष्टीमुळेच तर शेत ग्रामीण भागात तुम्ही आला तर शेतकरी तुम्हाला शेतीच्या विषयीच बांधणार. जरी तुम्ही बाकीची कामं चांगली केली तर शेतीविषयी पण थोडं बघायला पाहिजे. शेतीविषयी बघायला पाहिजे म्हणजे काय करायचं, मेन पाणी पाहिजे. आणि जे काय अतिरेक एखाद्या मालाचा झाला तर भाव पडणार, हे तुमचं खरं आहे. कुठल्याही मालाचा अतिरेक होते भाव पडणार, पण त्या मालाचा अतिरेक झाला त्याची विल्हेवाट व्यवस्थित लावता आली पाहिजे. ह्यात जरा शासनाने थोडं लक्ष घालायला पाहिजे.
म्हणजे भाव व्यवस्थित शेतकऱ्यांना पाहिजे एवढंच मत.
पाहिजे. हा, त्यात एखाद्या गोष्टीचा अतिरेक झाला तर
ते दूध असो किंवा इतर धान्य असो.
काय बी
एक्सपोर्ट करणे, इम्पोर्ट करणे किंवा दुधातली भेसळ. आता दुधातली भेसळ थांबवल्यावर भाव वाढली सगळ्याला माहित आहे, पोटाला माहित आहे, आम्हाला माहित आहे, सगळ्याला माहित आहे. भेसळ थांबवणार कोण?
आपलं काय मत आहे?
पाण्याची बाटली घ्याय गेल तर वीस रुपये देते आणि दूध आहे पंचवीस वीस रुपये लिटर, कसं परवडते? चारा घ्याय गेलं तर अडीच हजार रुपये, अडीच अडीच हजार रुपये शेकडा आहे, कसं परवडणार?
तरुणासाठी सरकारनं काय करावं वाटतं? येणाऱ्या सरकारनं कोणचं येऊ द्या,
येणाऱ्या सरकारनं तरुणासाठी रोजगार निर्मिती केली पाहिजे. आणि अं,
एखादा सल्ला काय करावं तालुक्यासाठी आपल्या?
आता सध्या दुधाचा प्रश्न मोठा आहे.
हम्म.
पंचवीस रुपये दुधाला भाव आहे. दोन दोन महिनेच अनुदान दिलं, ते पण निम्या अर्ध निम्या अर्ध्यांना मिळालं, निम्या अर्ध्यांना मिळालं नाही.
कुठं काय दुधाला मिळालं काय?
थांबवा, बेसळ थांबवा, बेसळ थांबवायची कोणी? यांनीच थांबवायला पाहिजे.
आणि दुसरी गोष्ट, दुधाला दोन महिनेच भाव दिला आणि दुधाचा परत भाव वाढला नाही, दोन महिनेच अनुदान दिलं, ती एक प्रश्न मोठा आहे.
आम्ही जाऊन थांबवणार.
सदोतीस रुपये वर सव्वीस रुपये वर आला.
अं, पंचवीस रुपयेवर आला.
आपल्या गावाची काय मागणी आहे? काय गावात कमी आहे, कमतरता काय सांगू शकताय?
गावात आता सध्या पाणी वेळेत यावं गावाला.
म्हणजे पाण्याचीच मागणी आहे. हा.
हा, म्हणजे पाणी काय अं, सांगोल तालुक्यात पाणी आलं का फास्ट वर जात, ती एक अं, वेळेत व्हावं. दुसरं काय शेतीचाच प्रश्न आहे.
शेतीबद्दल काय सांगू शकता?
शेतीला मालाला भाव योग्य मिळाला पाहिजे.
आपल्याला माढ्यातून खासदार निवडायचा आहे, कोण कोण उभा आहे माहिती आहे का?
हं. माहित आहे.
सांगा बरं.
धैर्यशील मोहिते पाटील आणि निंबाळकर दोघ जण.
कोण निवडून यावं असं वाटतं?
मोहिते पाटील.
का?
त्यांचं काम आहे पूर्वीच.
सांगू शकता एखादा असं?
काय पूर्वीच कामच आहे ती त्यांची, पूर्वीची आहे ती काम.
येणाऱ्या सरकारनं आपल्या गावासाठी किंवा देशासाठी काय करावं वाटतं?
येणाऱ्या सरकारनं का पूर्वीच्या?
येणार आहे आता संपलं की आता निवडणूक
येणाऱ्यांना हाही विकास करायचा, विकास
काय करावं वाटतं?
आणि रस्ते पाणी द्यावं वाटतं.
आपलं काय मत आहे, काय भावना आहे आपल्या?
आपलं तेच मत.
कोण हो खासदार वाटते?
धैर्यशील मोहिते पाटील.
धैर्यशील मोहिते पाटीलच का?
काय आपला बा ते हे होतंय म्हणा.
मोहिते पाटील निवडून आल्यावर तालुक्याचा पाण्याचा प्रश्न मिटेल असं तुम्हाला वाटतंय का? आपल्याला एक चांगला खासदार निवडायचा आहे. माढ्यातून उभा तर सगळे चांगले राहिले, पण विकासाच्या दृष्टिकोनातून चांगला खासदार निवडायचा आहे. कोण निवडून यावं वाटतं?
मोहिते पाटील.
मोहिते पाटील निवडून आल्यानंतर सांगोला तालुक्याच्या पिण्याचा पाण्याचा प्रश्न मिटेल असं तुम्हाला वाटतंय का?
आता पहिलाच मिटलेलाच आहे.
तरी पण तुमच्या गावातले लोक म्हणतात की पाणी नाही, कसं समजायचं मिटलंय?
पाणी आहेच नाही कसं?
मग आता तुमच्याच गावातले लोक बोलतात पाणी नाही.
काय बोलणार तशी, काय अशी बोलणार.
आपण काय सांगू शकता?
मोहिते पाटील.
का?
तर काय माहित आहे का, हा भाजपचा जे विकासाचा जे काय आहे जी ह्या महागाईला काय करता, शेतकऱ्याचे जे काय तुमची जी खतं औषधं बी बियाणं ह्याचा जे काय दर जे वाढल्यात ह्याला जबाबदार कोण?
काय वाढलेत?
खताचा दर, औषधं, शेतीच्या मालाला भाव नाही.
मतदारामध्ये उदासीनता एवढी कशामुळे आहे?
उदासीनता म्हणजे भाजपचं राजकारणच ते खालच्या थराचं गेले. इतक्या टोकाचं राजकारण करायला नको तर खालच्या थरापर्यंत.
काय सांगू शकता काय खालच्या पातळीला म्हणजे काय झालं?
खालच्या पातळीवर काय एक घर त्यांनी ठेवलं नाही फोडायचं.
मग आता पहिल्या सरकारनं बी तेच केलंय.
पण पहिल्याने केलं, पण इतकं खाल्ल्या थरात केलं नाही ना.
सत्ता कोणी भोगली नाही सांगता का?
सत्ता प्रत्येकानं भोगलेली, प्रत्येकानं भोगलेली आहे सत्ता, पण इतक्या नको आहे ना खालच्या थरातलं.
आणि मग तुम्ही मला सांगा,
नवरा बायकोचं भांडण लावून तिने ग- पक्ष फोडला पाक.
पण आता मला सांगा, एवढे हे मोठे नेते निवडून आलेत, त्यांनी स्वतःच कशाला दुसऱ्या पार्टीत जायचं, युती करायची किंवा जे काय असेल?
ती काय त्यांच्या स्वार्थासाठी काही करू शकते ती.
मग आता
काही करू येऊ काय त्या पुढऱ्या लोकांचं काय सांगू नका. सकाळ दुपार संध्याकाळ तीन टायमाला बदलणारे पुढरे आहेत. पुढऱ्याच्या मागे जनता नाही आता. ही पुढरे काही करू शकते ती. जनतेचा हा बदल पाहिजे.
येणाऱ्या सरकारनं काय केलं पाहिजे असं वाटतं?
येणाऱ्या सरकारने काही महागाई कमी केली पाहिजे.
हा, अजून काय?
डिझेल पेट्रोल दर ह्याचा काय करा आता, कुठं शंभर सव्वाशे पर्यंत पेट्रोल असतं का?
हम्म.
सोन्याचा दर काय झालाय वाज?
हम्म.
गोरगरिबांनी सोनं घ्यायचं का लोखंड घालायचं गळ्यात त्यांनी? हा, गोरगरिबांनी सोनं घ्यायचं का?
अजून काय सांगू शकता?
फक्त मोठ्या लोकांनी सोनं घ्यायचं, गोरगरिबांनी सोनं घ्यायचं का नाही सांगा? सोन्याचा दर किती असावा?
गोरगरिबासाठी रेशन वगैरे पाच लाख
काय रेशन काय करता हो फुकाट? तुम्ही धान्य दिलं म्हणजे काय गोरगरीब मोठा झाला का? ती बाकीच्या फॅसिलिटी फॅसिलिटी बाकीच्या द्या की.
पोट भरतंय काय? नाही, नाही, सांगतात ते बरोबर, ते त्यांचंच ऐका.
पाच किलो काय करायचं? बाकीच्या फॅसिलिटीला काय करता?
ठीक.
असं नको आहे.
निवडणुका लागलेत, काय करायचंय, काय नियोजन आहे डोक्यात?
बर,
आपला धंदा व्यवसाय उद्योगाचं काय काय चालू आहे नेमकं?
काय आहे ठीक म्हणायचं, बरं आहे म्हणायचं आपलं.
हम्म.
शरद हा, शरद आबाला आपलं द्यायचं मतन, बसायचं गप.
परवडतंय का? पवार साहेबांना का मत करायचं?
पवार साहेब आमचा आहेत ना, आमच्या देशासाठी झटणार माणूस आहेत ते, म्हणून साठी आम्ही त्यांना मतदान करणार आहे.
हम्म. पवार साहेब निवडून आले त्यावेळेस तुमच्या गावात काय काम केलं ते त्यांनी सांगू शकताय?
केलं ते की आता आमच्या ध्यानात नाही, आम्हाला वाचायला होत नाही तर आम्ही सांगू शकत कसं आहे. आम्हाला त्याचं मत मांडणं म्हणजे कसं आमचं चांगलं आहे, बरं झालं, आम्हाला त्याच्यापासून अनुदान मिळत होतं, आम्हाला सगळं सुविधा मिळत होत्या. आता आम्हाला काय मिळत बी नाही, काय देत बी नाही ती. म्हणून साठी आम्ही म्हणतोय शरद पवारांना मत द्यायचं आम्ही, असं आमची इच्छा आहे, भावना आहे.
माढ्यातून एक खासदार आपल्याला निवडून आणायचा आहे, कोण विकास करेल असं वाटतंय?
धैर्यशील मोहिते पाटील.
पहिल्यांदा निवडून आले होते विजयदादा, काय विकास केलाय गावात?
आहे त्यांची काम आहे ते आमच्या गावात हाय मास्ट आहे तर हे आहे तर रस्त्याला ह्याला त्याला निधी दिलेला आहे त्यांनी.
हम्म.
निंबाळकराचा निधी आतापर्यंत एक रुपया गावात आलेला नाही.
हम्म.
पाण्यासाठी
बापूच्या माध्यमातून त्यांनी भरपूर निधी खेचून आणला असं बोललं जातंय.
कागदाव ऍक्च्युली असा गावात किंवा लोकांपर्यंत कुठलाही पोहोचलेला नाही.
आपण काय सांगू शकता?
नाही, निधी हाय बाहेर आणलाय मग ते इथं गावात तर कुठं काय अजून बापूचा निधी नाही.
आपण काम काय करताय?
काय नाही, शेती करतो.
काय सांगू शकता शेतीबद्दल?
शेती काय आता पाण्याचा प्रश्न महत्वाचा मार्गी लागला पाहिजे जरा थोडा. हाय आपल्या पाळ्या वाढल्या पाहिजे कॅनलला जरा.
कोण निवडून यावं वाटतंय?
धैर्यशील मोहिते पाटील.
केंद्रात सरकार कोणाचं येईल?
केंद्रात आता भाजपला जरा अडचणीतच आहे काम, कारण का भाजप जरा थोडं असं अन्याय करायला लागले थोडं, म्हणजे पळवापळवीचं राजकारण चालू आहे ना सगळं फोडा.
काँग्रेसनं पण तेच केलंय.
नाही, काँग्रेस
शरद पवार साहेबांनी आणि उद्धव साहेब ठा- ठाकरेंनी युती केली तेच की.
युती आहे आता कसं आहे
त्यांनी जर अगोदर केलं नसतं तर भाजपनं असं केलं असतं असं तुम्हाला वाटतंय?
नाही केलं तरी कसं आता भाजपला त्या बरोबरीत असलं पण थोडं कसं आहे
हिसाब बराबरीतच आहे ना. हिसाब बराबरीत आहे असं तुम्हाला वाटत नाही का मला सांगा?
नाही, सगळे एका मापात आहे.
तुम्ही काय सांगू शकता?
आता आमचं एक म्हणणं आहे बघा, आता चालला गेले पाच वर्ष आम्ही निवडून दिलं निंबाळकर साहेबांनी.
हा.
आमच्या गावात निधी म्हणा किंवा कुठलं काय असं एक सुद्धा काम केलं नाही. नुसतं मतापुरते येते किंवा तुम्ही आणि परत केलं नाव नाही, फक्त आता येणार बाबा तुमच्या गावाची अडचण काय, असं काय कोण मुलाखत नाही किंवा कुठलं काय काम एक सुद्धा नाही गावात.
मग कशाला त्यांना मत द्यायचं? मतापुरती येणार ते आमच्यापाशी. बरं, गोरगरीब अडचणी, शेतकऱ्याच काय आहे बाबा, त्या दुधाचा रेट आता काय आहे बघा, जीएसटी बघा काय या सरकारनं केली. मग यांना मत देऊन निवडून आपण तर कशाला यांना द्यायचं मत?
तर खासदार निवडायचा आपल्याला एक विकासाच्या दृष्टिकोनातनं चांगला.
मोहिते पाटलाला मदत करणार आम्ही.
विजयदादा निवडून आले होते, काय विकास केला का?
विजयदादा विकास केला आता ह्यांनी तर काय केला विकास? विजयदादा हायमास्ट आहे, रस्ता आहे त्यांचं, परत काम सभा मंडप दिला इथं आपल्या ते.
सांगोल तालुक्यात एक चर्चा होती, पंचावन्न वर्षात जेवढा विकास तालुक्यात केला नाही तेवढा रणजितसिंह नाईक निंबाळकर आणि शहाजीबापू पाटलांनी निधी आणलाय. काय सांगू शकता?
कुठं आणलाय म्हणते ते नुसतं, पण प्रत्यक्षात नाही ना गावात.
ही चर्चा तुम्ही ऐकली का?
नुसतं मोकळी चर्चा आहे होय, मोकळी चर्चा, पण ते प्रत्यक्ष गावात त्याचा काय निधीचा कुठं वापर केलाच नाही. मस्त बापूंनी निधी आणला आणि करून समजा झालं खरं आहे, पण इथं प्रत्यक्ष गावात त्याचं काय काम झालं नाही.
काय अपेक्षा आहे येणाऱ्या सरकारकडून?
येणार सर काय आहे, यांनी का पाच वर्ष मागच्या केलं तर हे करताल तुम्ही तुम्ही प्रश्न विचारला होता पहिला आम्हाला. एकदा बदल करून बघायला हे काय करते ती.
निवडणुका चालू आहेत देशात अख्ख्या, तुमच्यात वातावरण कसं आहे?
आमच्यात बारसकरला वंचित बहुजन आघाडीसाठी,
हम्म का करायचं त्यांना मतदान?
कारण ते विकासाचं दुसऱ्या पार्टीने काय केलं नसल्यामुळं हे आम्हाला वंचित बहुजन आघाडी आमच्या बाबासाहेबाचं नातूने उभा केलेला उमेदवार असल्यामुळं आम्हाला अपेक्षा आहे आमची.
आपण काय सांगू शकताय?
चालू कंडिशन वातावरण तर तरुणाई एवढी बेकार चालली आहे की काम काम धंद्याची उपलब्धी नाही कुठं.
काय करा वाटतं तरुणांसाठी?
तरुणांसाठी काय तर रोजगाराचं बघायला पाहिजे.
हम्म
भरपूर तरुणाई फक्त शेती चालली कोणाला.
रोजगार कुठल्या म्हणजे ह्याच्यातून उपलब्ध करावं वाटतं? म्हणजे एम I D C असो किंवा म्हणजे काय असं, काय सल्ला काय देऊ शकता, काय सांगू शकता?
एखाद्या एम I D C मध्ये जे तरुण भ- भरती करते त्यांना काय तर म्हणजे रोजगार पाहिजे ना.
हम्म
चालू करण्यासाठी कोणी शेतीत जातं काय, मग एम I D C किंवा आपल्या आसपास जवळपास कुठं नोकरीचं साधन पाहिजे, असं काय तर उपलब्ध करू.
हम्म आपलं शिक्षण काय झालंय?
मग आता माझं ग्रॅज्युएशन झालंय.
हम्म नोकरीला कुठं का नाहीच?
आता चालतं नाही, बेकारच आहे मी.
हम्म
मजुरी शेतमजुरी करतोय.
माढ्यातून खासदार निवडून आणायचं आपल्याला,
बर.
काय विकास करावा असं वाटतं येणाऱ्या खासदारांना?
पाण्याचा प्रश्न असेल, बेरोजगारीचा प्रश्न असेल, गावाचा विकास अं, काही निंबाळकर साहेबांनी केला नाही.
हम्म
निंबाळकर साहेबांनी मागच्या आठवड्यात फक्त कॅलेंडर आलेत आमच्या गावात.
हम्म
तसं मोहिते पाटलांनी भरपूर विकास कामं केलीत.
सांगू शकताय?
अं, आता हे समोर चौकात लाईट मोहिते पाटलांमुळे लागले.
हम्म
हाय मस्त म्हणा, रस्त्याचे काम म्हणा. विजयदादा खासदार असताना त्यांनी भरपूर कामं केलीत, मदतही केलीत. शिवरत्नवर गेलेला माणूस आजपर्यंत कधी मोकळ्या हाताने माघारी आलेला नाही.
हम्म पंचावन्न वर्षात जेवढा तालुक्यात निधी आला नाही तेवढा पाच वर्षात आला आहे असं तुम्ही सुद्धा ऐकून असाल.
बर.
हे खरं आहे का खोटं आहे?
ऐकलंय. शहाजीबापून कामं विकास कामं केलेत, नाही असं नाही.
हम्म
शहाजीबापून भरपूर विकास कामं केलेत.
हम्म
रस्त्याचं, पाण्याचं, इकडं तिकडे प्रश्न बापून सोडवलेत.
हम्म
पण ते आता ते आमदारकीच्या वेळेस बोलू, आता खासदारकीचा विषय खासदारकीवर बोलू.
हम्म माढा निवडणुकीत एक चांगला खासदार निवडून आणायचा आहे. सगळे चांगले आहेत पण कामासाठी चांगला असावा.
धैर्यशील मोहिते पाटील आहेत.
काय अपेक्षा आहे त्यांच्याकडे?
काय गोरगरीब जनतेचे सेवा करते ती, सगळ्यांच्या सुखादुखात सामील होते.
हम्म हम्म हम्म
काय पाण्याचे प्रश्न असतील, काय रस्त्याचे असतील, सगळे बघतात.
हम्म. हम्म.
त्यामुळं
आमदार साहेबांनी निधी खेचून आणलाय सांगोल तालुक्याच्या आणि निंबाळकर साहेबांनी, असं तालुक्यात चर्चा आहे, तुम्ही ऐकून असाल, काय सांगू शकता?
नाही, मी त्याविषयी काय बोलू शकत
तुम्हाला माहित नाही का सांगू शकत नाही?
मी सांगू शकत.
तर काय मत आहे आपलं, येणाऱ्या सरकारनं काय करावं असं वाटतं?
काय विकास करावा, गावाचा पाण्याचा प्रश्न सोडावा, रस्त्याचा प्रश्न सोडवावा, गोरगरीब जनतेसाठी सोयी सुविधा कराव्या, त्या योजना सगळ्या गावात राबवल्या पाहिजे, पाण्याचा प्रश्न मिटला पाहिजे.
अजून काय सांगू शकता?
अजून
काय मनात खतखत काय अजून?
पोरांच्या शाळेचा प्रश्न असेल, शिक्षणाचा प्रश्न असेल, ही सगळ्या.
आरोग्याच्या सुख सुविधा कशा आहेत आपल्या गावात?
आरोग्याचा आता दवाखाना झालाय बांधून, सरकारी दवाखाना अजून काही चालू झाला नाही.
काय व्यवसाय काय करताय आपण?
शेती व्यवसाय.
खासदार एक निवडायचा आहे माढा मतदारसंघातून, कोण आहे असं, कोण काम करत?
रणजित रणजित दादा निंबाळकर.
हम्म काय सांगू शकता दादांबद्दल?
कामाचा माणूस आहे.
हम्म सांगू शकता का मग?
सांगोला महूद रस्ता चार पाच फुटाचं खड्डं पडलेलं होतं, एकशे बावन्न कोटी रुपये मंजूर झाले.
हम्म हम्म हम्म
तर
हम्म अं, तालुक्यात एक चर्चा राहते वारंवार, एकच चर्चा असते की पंचावन्न वर्षामध्ये जेवढा आबासाहेबांनी निधी तालुक्याला आणला नव्हता तेवढा पाच वर्षात अं, शहाजीबापू पाटील आणि रणजितसिंह नाईक निंबाळकरांनी आणलाय, ह्याच्याबद्दल काय सांगू शकता तुम्ही?
खरंच आहे, आमच्या गावाला पंचवीस तीस कोटी रुपये निधी मंजूर झाला.
हम्म हम्म
दहा वीस लाख रुपयाचं आम्हाला म्हणजे ऐकून सुद्धा नव्हतं आम्ही आधी.
हम्म हम्म पाण्यासंदर्भात काय सांगू शकता?
पाणी आम्हाला पाच वर्ष झालं कमीच नाही कसलं, भरपूर पाणी.
हम्म पण आता तर तुमच्या गावात लोक पाण्याबद्दल बोलत होते, पाणी सुटावा, पाणी सोडावा.
कॅनल भरून चालू आहे आमच्या गा- गावाच्या साईड.
हम्म
आता रेग्युलर रोटेशन प्रमाण आमचा फटा निघणारच आहे, आठ दहा दिवसात निघेल.
हम्म
तीन फटा आहेत आमच्यात, भरपूर पाणी असतं.
हम्म
पण आधीच्या काळात या मेन कॅनललाच पाणी नव्हतं, तर मग आमच्या गावाला कुठं यायचं
हम्म महागाई वाढली असं चर्चा आहे, काय सांगू शकता?
पाण्याला? महागाई वाढलीच आहे, आता सगळंच वाढलंय, मग महागाई पण वाढणारच आहे ना.
हम्म
हा. सगळ्याच्या किमती वाढल्या त्या.
हम्म
मागच्या दहा वीस वर्षापूर्वी जमिनीची किंमत एक लाख रुपये होती, आता पंधरा लाख रुपये झाले.
हम्म
त्या हिशोबाने सगळा खर्च वाढणारच आहे ना.
सरकार बदललं तर महागाई कमी होईल असं तुम्हाला वाटतंय का?
शक्यच नाही. आणि अजून पंधरा वर्ष तर भाजपची गरज आहे आमच्या हिशोबाने, कारण राम मंदिराचा मुद्दा सगळ्यांनी बघितलाच की भाजप नसतं तर शक्यच नव्हतं ना.
हम्म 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 आता भाजप जर निवडून आलं समजा, तर त्यांनी काय करावं असं वाटतं अजून?
हाही कामं रेग्युलर चालू ठेवावती, चालू चालू जी काम आहेत ती एकदम चांगल्या जे आहे ते रोटेशन प्रमाण चालू ठेवावं.
हम्म तर अशा पद्धतीने आपल्याला हलदहिवडीतून वेगवेगळ्या जनप्रतिक्रिया मिळालेल्या आहेत. धन्यवाद.